विंजोरची महत्वपूर्ण गाडी गेलेली पायथ्यावरती. उजवीला सुंदर अशी गाडी पडणार आहे. नागसाई प्रसन्न मोहिल डुमाल सुसगाव व सचिन शेठ वरचे ओवले यांचा बक्याडॉन आणि त्याच्यासोबत श्री वडाल देवी प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील कुमारी क्रिशा मैशीर पाटील ताराली भिवंडीकरांचा भवानी आहे. महत्वपूर्ण गाड्या पडणार आहेत. तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पडणार आहे. मुंबईचा छोटा वस्ताद सर्जा आणि त्याच्यासोबत मुंबईचा कालेज मथुरे. लक्ष द्या समोर. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. सुंदर अशा गाड्या पळतात. उजवीला सुंदर अशी गाडी पळते बक्या, त्यासोबत भवानी आहे. तिथे देखील डावीला सुंदर अशी गाडी पळते सर्जा, त्याच्यासोबत मथुरे. कोणाला बिंजोरच्या गोदराचा मानकरी. चार बैल, दोन जॉकी. बघा कसा मागे धूर लावतो. पुढे गाड्या पळतायत. कोणाच्या नशिबी गुलाल? कोण बाजी मारणार? मारली, मारले खेर बाजी मारली पलीकडा बक्यानी आणि त्याच्यासोबत भवानीना. आणि तिकडे देखील डावीला सुंदर अशी गाडी पडली मथुर, त्याच्यासोबत सर्जाबाला. आणि आजच्या मैदानात सामना निकाल, दोघांना गुलाल. धन्यवाद.